प्रश्न हा नाही आहे की प्रेम तुम्हाला कुठे घेऊन जातं. प्रश्न हा आहे की तुम्ही प्रेमात कुठपर्यंत जाता.
ललित प्रभाकर आणि हृता दुर्गुळे अशी दमदार कास्ट असलेला Aarpar हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. सध्या या सिनेमाची जोरदार चर्चा असून तरुणाईला या सिनेमाने Aarpar भुरळ घातली आहे. तेव्हा हा सिनेमा कसा आहे आणि तो का पाहावा याची 5 महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिलं कारण म्हणजे ललित आणि हृताची केमिस्ट्री. आपल्याला माहीतच आहे, ललित प्रभाकर आणि हृता दुर्गुळे या दोघांची तरुणांमध्ये प्रचंड क्रेज आहे. आजवरच्या मालिका आणि सिनेमे यातून ललित आणि हृताने प्रेक्षकांना पुरतं जिंकून घेतलं आहे. त्यामुळे एकाच सिनेमात या दोन कलाकारांना पाहणं हा भन्नाट योग आहे आणि त्यातही गोष्ट प्रेमाची असल्यामुळे या जोडीने पडद्यावर कमाल केली आहे. प्रेम, त्यातले चढ उतार, भावनांची गुंतागुंत, आजच्या प्रेमाचे वास्तव या सगळ्यातून जाताना नेमकं काय होतं हे ललित आणि हृता अक्षरशः जगले आहेत. जर तुम्ही या दोघांचे फॅन्स असाल तर हा सिनेमा चुकवू नका. तसेच मराठी सिनेसृष्टीला एक वेगळी आणि फ्रेश जोडी मिळाल्याने हा अनुभव तुम्ही घ्यायलाच हवा. दुसरे कारण म्हणजे Aarpar कथा. सिनेमाला Aarpar हे नाव का दिलं हे सिनेमा पाहिल्यावर लक्षात येतं. कारण प्रेमात अदलमदलं काही नसतं, जे असतं ते Aarpar. नावाप्रमाणेच ही कथा Aarpar वाटते. सिनेमाचा स्पीड, त्यातली गाणी, क्लायमॅक्स अगदी जुळून आला आहे. कुठेही कथा रटाळ वाटत नाही. जितक्या सहजतेने सिनेमा सुरू होतो तितक्याच सहज आणि सुंदर टप्प्यावर तो संपतो. यात दाखवलेली प्रेमाची गोष्ट ही खऱ्या अर्थाने आजच्या मुलांची वाटते. आयुष्यात आपल्या हातून अनेक चुका होतात, पण तुमचं प्रेम Aarpar असेल तर तुम्हाला एकत्र येण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही, असं ही कथा सांगते. या सिनेमात प्रेम आहे, इमोशनल ड्रामा आहे, ह्युमर आहे, उत्तम गाणी आहेत. त्यामुळे प्रेक्षकांसाठी ही पुरेपूर मेजवानी आहे. तिसरे कारण म्हणजे सहकलाकारांच्या दमदार भूमिका. ललित आणि हृताने हा सिनेमा पेलला असला तरी त्यातील सहकलाकारांचेही तितकेच योगदान आहे. सहकलाकारांची निवड अचूक साधल्याने कथा अधिकच रंजक झाली आहे. ललितच्या वडिलांच्या भूमिकेत असलेले MadhavAbhynkar, आईच्या भूमिकेत असलेल्या सुनीता थत्ते, बहिणीच्या भूमिकेत असलेल्या स्नेहलता वसईकर आणि हृताच्या मावशीच्या भूमिकेत असलेल्या वीणा नायर यासह सर्वच कलाकारांच्या भूमिका उत्तम झालेल्या आहेत. विशेष म्हणजे कथेला वेगळ्या वळणावर घेऊन जाणारा शमीन म्हणजेच अभिनेता मन्यू दोशीचं काम लक्षवेधी ठरलं आहे. काही वेळासाठी सिनेमात येणारा हा कलाकार भलताच भाव खाऊन जातो. चौथे कारण म्हणजे सिनेमाचे संगीत. सिनेमाच्या कथेत अगदी भावनिक चढउतार असल्याने यामध्ये संगीताचे विशेष महत्त्व ठरले. सौरभ भालेराव याने संहितेला साजेसे आणि पूरक असे पार्श्वसंगीत दिले आहे. या पार्श्वसंगीतामुळे सिनेमातील इमोशनल सीन अधिक भावूक करतात, तर काही सीन्स तितक्याच प्रखरतेने अंगावर येतात. याचं श्रेय सौरभ भालेराव याचं आहे. तर सध्या मराठी सिनेविश्व गाजवणारा गुलराज सिंग यानेच या सिनेमाला संगीत दिलं आहे. गुलराजने या आधीच स्वतःला सिद्ध केलं आहे, त्यामुळे त्याची गाणी आपल्याला वेड लावतात यात तिळमात्र शंका नाही.
नवसानं झालंय पॅचअप, होशील का, 36 गुण आणि यासह सगळीच गाणी दमदार झाली आहेत. सिनेमाच्या मध्यांतरानंतर येणारा गोंधळ हा भान हरपून टाकणारा आहे. सिनेमात उत्तमरित्या गोंधळाचा वापर झाल्याने तो अधिकच समर्पक वाटतो. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे दिग्दर्शकाची कमाल. आता आपण जे काही ऐकलं ते सगळं जुळवून आणणारा, त्याला आकार देणारा हात म्हणजे सिनेमाचा दिग्दर्शक. Aarpar या सिनेमाचं लेखन दिग्दर्शन गौरव पत्की या तरुण आणि उमद्या दिग्दर्शकानं केलं आहे. आजच्या काळातली प्रेमाची गोष्ट सांगण्यात तो यशस्वी झाला आहे. त्याने केवळ गोष्ट सांगितली नाही तर कथेला आवश्यक असलेला ह्युमर, ॲक्शन, ड्रामा, म्युझिक सगळ्याचीच उत्तम पेरणी केली आहे. कलाकारांची अचूक निवड, उत्तम संहिता, सहज पण भावस्पर्शी संवाद अशा सगळ्याच बाजूने गौरवने सिनेमाला परिपूर्ण केलं आहे. त्यामुळे हा सिनेमा तुमचं पुरेपूर मनोरंजन करतो. लोकमत फिल्मीकडून Aarpar या सिनेमाला 4 स्टार आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
प्राचीला सांग, लावायची तितकी ताकद लाव, अमर सोडत नसतो तुला.